कामकाजाचं दैनंदिन समालोचन प्रसारित करत आहोत. लेखक आहेत किशोर आपटे आणि निवेदन केलं आहे हेमांगी कुलकर्णी यांनी. राज्य विधिमंडळाच्या आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेल्या हिवाळी अधिवेशनाचं सूप वाजलं. आज दिनांक चौदा रोजी रविवार असून देखील सभागृहाचं कामकाज दोन सत्रात घेण्याची ऐतिहासिक नोंद ठरावी अशी घटना घडली आहे. सकाळी पहिल्या सत्रात लक्षवेधी सूचनांचं विक्रमी कामकाज पत्रिकेवर दाखवण्यात आलं होतं. त्यातील जास्तीत जास्त पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर नियमित कामकाजात प्रश्नोत्तर, लक्षवेधी, शोक प्रस्ताव आणि नियम दोनशे त्र्याण्णव तसंच दोनशे ब्याण्णव अन्वये प्रस्तावांच्या चर्चांना मुख्यमंत्र्यांनी सविस्तर उत्तर हे कामकाज घेण्यात आलं. सत्राची सांगता करताना मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात सुरू केलेल्या योजना पाच वर्ष सुरूच राहणार असून विकासाचा वेग वाढवताना महाराष्ट्र आता थांबणार नसल्याची ग्वाही त्यांनी दिली. विरोधी पक्षांकडून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सरकारनं अचानक गुंडाळल्यानं बेरोजगार तरुणांची फसवणूक झाल्याचा आरोपामुळे काही काळ सभागृहात शाब्दिक तणाव निर्माण झाला होता. हेच आजच्या शेवटच्या दिवसाच्या कामकाजाचं वैशिष्ट्य सांगता येईल. पुढील सत्र तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मुंबईत होणार आहे. सकाळी साडेनऊ वाजता विशेष सत्रात गावकऱ्यांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य देत सांगली जिल्ह्यात मौजे भडकंबे इथल्या खडी आणि मुरुम उत्खननाबाबतचा अंतिम निर्णय ग्रामपंचायतीचाच असेल अशी भूमिका महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात मांडली. विधानसभा सदस्य जयंत पाटील यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना मंत्री बावनकुळे बोलत होते. पुढील सात दिवसांच्या आत संबंधित सर्व यंत्रणांची संयुक्त बैठक आणि प्रत्यक्ष स्थळ पाहणी स्पॉट इन्स्पेक्शन घेण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. या बैठकीसाठी पंचायत समितीचे उपअभियंता, वैद्यकीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, भूजल सर्वेक्षण विभागाचे वरिष्ठ भूवैज्ञानिक, तहसीलदार, प्रांत अधिकारी, जिल्हा खनिकर्म अधिकारी, पर्यावरण विभागाचे उपप्रादेशिक अधिकारी तसंच इतर महसूल अधिकारी उपस्थित राहणार आहेत. यासोबतच संबंधित ग्रामपंचायतींचे सर्व पदाधिकारी आणि सदस्यही सहभागी होतील असं बावनकुळे यांनी सांगितलं. राज्यातील बेरोजगार युवकांसाठी सुरू असलेल्या कौशल्य विकास आणि प्रशिक्षण योजना अधिक प्रभावीपणे त्यांची अंमलबजावणी सुरू राहील अशी माहिती कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी विधानसभेत दिली. विधानसभा सदस्य राहुल पाटील यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना मंत्री लोढा बोलत होते. मंत्री लोढा यांनी सांगितलं की दोन हजार सात नंतर बेरोजगारांसाठी कोणतीही ठोस योजना नव्हती. सध्याची योजना ही रोजगारासाठी नव्हे तर प्रशिक्षणासाठी सुरू करण्यात आली होती. सुरुवातीला सहा महिन्यांसाठी असलेली योजना निवडणुकीनंतर बंद न करता पाच महिने वाढवण्यात आली. याशिवाय पुरवणी मागण्यांमध्ये या योजनेसाठी चारशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून अर्थसंकल्पातही चारशे अठरा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे ही योजना बंद होण्याचा प्रश्न उद्भवत नाही. दरम्यान प्रशिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक जानेवारीपासून विशेष नवीन योजना अंमलात आणली जाईल, असंही मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी सांगितलं. या लक्षवेधीत सदस्य जयंत पाटील, विजय वडेट्टीवार, योगेश सागर यांनीही सहभाग घेतला. यावेळी दोन्ही बाजूच्या सदस्यांना वेळेअभावी अनेक प्रश्न मांडता न आल्यानं तालिका अध्यक्ष समीर कुणावार यांच्याकडे त्यांनी नाराजी व्यक्त केली. बुलडाणा जिल्ह्यातील सारंगवाडी जलसंधारण प्रकल्पाच्या खर्चवाढीबाबत आणि संभाव्य अनियमिततेबाबत विशेष तपास पथक एसआयटी नेमून तीन महिन्यात चौकशी केली जाईल, तसंच दोषी आढळलेल्या लोकांवर निलंबनासह कठोर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी दिली. विधानसभा सदस्य श्वेता महाले यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेवर उत्तर देताना मंत्री राठोड म्हणाले की सारंगवाडी हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प असून दोन हजार नऊ मध्ये जलसंपदा विभागानं त्याला तांत्रिक मंजुरी, मूळ प्रशासकीय मान्यता आणि वर्क ऑर्डर दिली होती. मात्र प्रत्यक्ष काम सुरू झालं नव्हतं. स्थानिक लोकप्रतिनिधींच्या सातत्यपूर्ण मागणीनंतर हा प्रकल्प जलसंधारण विभागाकडे हस्तांतरित करण्यात आला. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री शनेश्वर शनी शिंगणापूर देवस्थानात ऑनलाईन पूजा, चढावा आणि लाईव्ह दर्शन सेवांमधून मोठ्या आर्थिक अपहाराचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी देवस्थानातील दोन कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आल्याची माहिती गृह राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी विधानसभेत दिली. विधानसभा सदस्य विठ्ठल लंगे यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात मंत्री डॉक्टर भोयर यांनी सांगितलं की वर्ष दोन हजार अठरा पासून शेमारू या कंपनीला शनिदेवाचे लाईव्ह दर्शन देण्याची परवानगी देण्यात आली होती. त्यानंतर वर्ष दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत देवदान विविध कंपन्यांच्या श्री मंदिर, उत्सव, वामा आणि शेमारू ॲपवर ऑनलाईन पूजा, चढावा आणि लाईव्ह दर्शन सेवा देण्याची परवानगी देण्यात आली. राज्यातील सर्व शासकीय विभागांमध्ये गुणवत्ता नियंत्रणाची प्रभावी यंत्रणा आधीपासून कार्यरत असून त्याचं कामकाज योग्य पद्धतीनं सुरू असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी विधानसभेत दिली. सदस्य अनुराधा चव्हाण यांनी विविध विभागांमध्ये क्वालिटी मॉनिटरिंग सिस्टीम आणि क्वालिटी अश्युरन्स अथॉरिटी उभारण्याबाबतचा प्रश्न लक्षवेधी सूचनांद्वारे मांडला. त्याला राज्यमंत्री नाईक यांनी उत्तर दिलं. हरियाणाच्या धर्तीवर राज्यातील शासकीय कार्यालयात स्वतंत्र क्वालिटी अश्युरन्स अथॉरिटी स्थापन करणं हा धोरणात्मक स्वरूपाचा निर्णय असल्यानं त्यावर सर्व विभागांचा सहभाग घेऊन सकारात्मक विचार करण्यात येईल, असं राज्यमंत्री नाईक यांनी सांगितलं. सकाळी अकरा वाजता सभागृहाची नियमित बैठक सुरू झाली. त्यात महाज्योतीमार्फत एकूण अकरा अभ्यासक्रम राबवले जात आहेत. त्यापैकी सहा अभ्यासक्रम ऑफलाईन तर पाच अभ्यासक्रम ऑनलाईन पद्धतीनं दिले जात असल्याची माहिती विधानसभेच्या प्रश्नोत्तराच्या तासात इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी दिली. सदस्य राहुल कुल, विजय वडेट्टीवार, रणधीर सावरकर, धनंजय मुंडे, जयंत पाटील यांनी या संदर्भात उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री सावे बोलत होते.
केंद्रीय लोकसेवा आयोग युपीएससी, महाराष्ट्र लोकसेवा आयोग एमपीएससीच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या परीक्षा, लष्करी भरती आदींसाठी प्रत्यक्ष ऑफलाईन वर्ग घेतले जातात. तर banking, I B P S, staff selection commission, railway recruitment board, शिक्षक पात्रता, सबस्टिट्यूट टेस्ट यासारख्या परीक्षांसाठी ऑनलाईन प्रशिक्षण दिलं जातं. सर्व संबंधित परीक्षा ऑफलाईन असल्या तरी ग्रामीण आणि दूरवरच्या विद्यार्थ्यांना शहरात येणं राहणं परवडत नसल्यानं ऑनलाईन प्रशिक्षणाची सुविधा सुरू करण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातील भाकड अनुत्पादक जनावरांच्या प्रश्नावर सभागृहात वादळी चर्चा झाली. गोरक्षकांच्या नावाखाली गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटकांकडून शेतकऱ्यांना त्रास दिला जात असल्याची माहिती अनेक सदस्यांनी दिली. जनावरांच्या देखरेखीसाठी अनुदान देण्याबाबत सरकार सकारात्मक विचार करत असल्याचं पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलं. रोहित पवार आणि अन्य सदस्यांचा तारांकित प्रश्न होता. प्रश्नोत्तराच्या तासानंतर कागदपत्र पटलावर ठेवण्याचं कामकाज घेण्यात आलं. त्यात भारताचे नियंत्रक आणि महालेखाकार यांचा वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा विनियोजन लेखा अहवाल सादर करण्यात आला. काही सदस्यांना औचित्याचे मुद्दे मांडायची अनुमती अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मागील दोन दिवस सुरू असलेल्या नियम दोनशे ब्याण्णव आणि नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये सुरू असलेल्या चर्चांवर उत्तर दिलं. त्यावेळी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की मुंबई महाराष्ट्रापासून कुणीही वेगळी करू शकणार नाही असं स्पष्ट करताना मागील वर्षांपासून सरकारच्या काही योजना बंद होणार असल्याचा प्रचार विरोधक करत असले तरी कोणत्याही योजना बंद होणार नसून त्या पाचही वर्ष सुरूच राहणार आहेत असं मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलं. देशाला तीन ट्रिलियनची अर्थव्यवस्था बनवण्यासाठी योग्य दिशेनं पावलं टाकली जात असून त्यात महाराष्ट्राचा मोठा वाटा असेल असं ते म्हणाले. राज्याच्या ऊर्जा, शेती, उद्योग क्षेत्रातील चौफेर विकासाची त्यांनी आकडेवारीसह माहिती दिली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत जुलै दोन हजार सव्वीस मध्ये योग्य वेळी योग्य तो निर्णय घेण्यासाठी समिती गठीत करण्यात आल्याचं ते म्हणाले. विदर्भाचा अनुशेष भरून काढण्यात यश आलं असून मागास भागांना आवश्यक निधी देण्याकडे शासनाचं लक्ष आहे. समृद्धी महामार्गाचा विस्तार गोंदिया गडचिरोली पर्यंत करण्यात येत आहे असं सांगून नागपूर इथं नवा I T district तयार करण्यासाठी भूसंपादन करण्यात येत असून नवे नागपूर साकारण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. राज्याचा विकास आता थांबणार नसल्याचंही ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांच्या उत्तरानंतर चर्चा संपल्याचं जाहीर करतानाच अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिवंगत सदस्य नानाभाऊ एंबडवार यांच्या निधनाबद्दल शोक प्रस्ताव सादर केला. त्यानंतर संसदीय कार्यमंत्री यांनी सदस्यांच्या आचरणाबाबत नियम तयार करण्यासाठी समिती गठीत करण्याचा प्रस्ताव सादर केला. तर विशेषाधिकार हक्कभंग समितीच्या शिफारसी स्वीकारून लागू करण्याबाबत मुख्यमंत्र्यांचा प्रस्ताव सादर करण्यात आला. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यानंतर आठ तारखेपासून चौदा तारखेपर्यंत कामकाजाच्या बैठकीतील उपलब्धीबाबतचं निवेदन सादर केलं. पुढील सत्र तेवीस फेब्रुवारीला मुंबईत होणार असल्याच्या राज्यपालांच्या संदेशाची माहिती त्यांनी सदनाला दिली. त्यानंतर राष्ट्रगीतानं कामकाज संस्थगित करण्यात आलं.
आता ऐका विधान परिषदेच्या दैनंदिन कामकाजाचं समालोचन. लेखक आहेत मंजुषा जोशी आणि निवेदन केलंय हेमांगी कुलकर्णी यांनी. नागपूर विभागातील शिक्षकांची सेवा ज्येष्ठता आदी प्रसिद्ध करण्यात आली आहे, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी विधान परिषदेत दिली. सदस्य सुधाकर अडबाले यांनी म वि प नियम सत्त्याण्णव अन्वये याविषयी आपत्कालीन चर्चा उपस्थित केली. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सांगितलं की नागपूर विभागातील शिक्षकांच्या प्रसिद्ध केलेल्या सेवा ज्येष्ठता यादीवर येण्याच्या आक्षेप येणाऱ्या आक्षेपांचे निराकरण करून एका महिन्याच्या आत यावर निर्णय घेतले जातील. तसंच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अडचणी असतील तर त्या देखील सोडवल्या जातील, असंही शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सांगितलं. ध्वनी प्रदूषणाचे गंभीर दुष्परिणाम होत असून पर्यावरण विभाग आणि पोलीस प्रशासनामार्फत यावर कठोर उपाययोजना करण्यात येत आहे. याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यावर भर देण्यात येत आहे. तथापि ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी शासनाबरोबर नागरिकांचा सहभाग आवश्यक असल्याचं पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी विधान परिषदेत सांगितलं. सदस्य श्रीकांत भारतीय यांनी डीजेच्या आवाजावर नियंत्रण आणण्याबाबत नियम सत्त्याण्णव अन्वये अल्पकालीन सूचना उपस्थित केली होती. या अनुषंगानं झालेल्या चर्चेत सदस्य अमोल मिटकरी यांनी सहभाग घेतला. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे म्हणाल्या की ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगानं मानकं ठरवण्यात आली आहे. निवासी आणि शांतता क्षेत्रांमध्ये रात्रीच्या आवाजावर विशेष बंधनं आहे. याच्या उल्लंघनाबाबत तक्रार प्राप्त होताच पोलीस प्रशासनामार्फत तात्काळ कारवाई करण्यात येते. प्रदूषण रोखण्याबाबत जिल्हा पातळीवर समिती असून या समितीमध्ये लोकप्रतिनिधींचा समावेश करण्यात येईल. तथापि शासन आणि प्रशासनामार्फत केलेल्या प्रयत्नांना नागरिकांच्या सहकार्याशिवाय यश येत नसल्यानं ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी नागरिकांनी स्वतः नियमांचं पालन करणं आवश्यक असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. सोलापूर जिल्ह्यात डीजेच्या वापरावर निर्बंध घालण्यासाठी चांगल्या उपाययोजना करण्यात आल्या आहे. याच पद्धतीनं राज्यात सर्वत्र ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी अधिक प्रयत्न करण्यात येतील, असंही मुंडे यांनी स्पष्ट केलं. लिंगायत समाजातील खुल्या वर्गातील समाजाला शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर आणण्यात येणार असल्याची माहिती इतर मागासवर्ग आणि बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी विधान परिषदेत दिली. सदस्य शिवाजीराव गर्जे यांनी म वि प नियम सत्त्याण्णव अन्वये विधान परिषदेत याविषयी अल्पकालीन चर्चा उपस्थित केली. या चर्चेत सदस्य अमोल मिटकरी यांनी सहभाग घेतला. मंत्री सावे यांनी सांगितलं की जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळामार्फत लिंगायत समाजाला शासनाच्या विविध योजनांचा लाभ दिला जात आहे. लिंगायत समाजातील काही उपजाती इतर मागासवर्ग प्रवर्गात तर काही उपजाती विशेष मागास प्रवर्गात समाविष्ट आहे. त्यामुळे या व्यतिरिक्त लिंगायत समाजातील खुल्या प्रवर्गातील समाजाला शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी उपकंपनी स्थापन करण्याऐवजी स्वतंत्र महामंडळ स्थापनेबाबत मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव आणून योग्य तो निर्णय घेतला जाईल, असं सावे यांनी अल्पकालीन चर्चेच्या उत्तरात सांगितलं.
सरकारच्या सायबर गुन्हे रोखण्यासाठीच्या कायद्यामध्ये दोन हजार एकवीस मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. यातील नियम तीन एक नुसार आवश्यकता भासल्यास मॅट्रिमोनियल वेबसाईटना त्यांच्याकडील माहिती शासनाला उपलब्ध करून देणं बंधनकारक असल्याचं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधान परिषदेत सांगितलं. सदस्य चित्रा वाघ यांनी मॅट्रिमोनियल वेबसाईटना कायद्याच्या कक्षेत आणण्याबाबत नियम सत्त्याण्णव अन्वये अल्पकालीन चर्चा उपस्थित केली. राज्यमंत्री योगेश कदम म्हणाले की सायबर गुन्हे रोखण्यासाठी केंद्र सरकारचा कायदा आहे. या कायद्यामध्ये मॅट्रिमोनियल वेबसाईट्स, ॲप यांच्यासाठी वेगळं बंधन असावं, याबाबत केंद्र सरकारकडे मागणी करण्यात येईल. नागपूर इथं आठ डिसेंबर ते चौदा डिसेंबर या कालावधीत महाराष्ट्र विधानमंडळाचं हिवाळी अधिवेशन पार पडलं. अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस होता. या अधिवेशनात एकूण सात बैठका पार पडल्या. प्रत्यक्षात सभागृहाचं कामकाज बहात्तर तास पस्तीस मिनिटे झालं. रोजचं सरासरी कामकाज दहा तास बावीस मिनिटे इतकं राहिलं. सत्रादरम्यान बारा शोक प्रस्ताव मांडण्यात आले. तारांकित प्रश्नांबाबत विचार करता एकूण सात हजार दोनशे शहाऐंशी प्रश्न प्राप्त झाले. त्यापैकी दोनशे पंधरा प्रश्न स्वीकृत करण्यात आले आणि सत्तावीस प्रश्नांची उत्तरं सभागृहात देण्यात आली. तारांकित प्रश्नांच्या उत्तरातून उद्भवलेल्या अर्धा तास चर्चेसाठी तेवीस सूचना प्राप्त झाल्या. त्यापैकी एकोणीस सूचना स्वीकृत करण्यात आल्या आणि दोन चर्चासत्र झाली. सार्वजनिक महत्वाच्या बाबींवरील चर्चेसाठी एकशे साठ सूचना प्राप्त झाल्या. त्यापैकी एकोणसत्तर सूचना मान्य करण्यात आल्या आणि तीन बाबींवर चर्चा झाली. या अधिवेशनात सहा अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. अध्यादेशांवर नापसंती व्यक्त करणाऱ्या प्रस्तावांची संख्या सहा इतकी होती. शासकीय विधेयकांबाबत बघता अठरा विधेयकांपैकी सोळा विधेयकं संमत झाली. विधान परिषदेकडून चार विधेयकांना संमती देण्यात आली. अशासकीय विधेयकांसाठी एकवीस सूचना प्राप्त झाल्या. त्यापैकी आठ सूचना मान्य करण्यात आल्या आणि आठ विधेयकं पुरस्थापित करण्यात आली. आताच आपण ऐकत होतात विधिमंडळाच्या दैनंदिन कामकाजाचं समालोचन. प्रादेशिक वृत्त विभागाच्या वतीनं सादर करण्यात आलेला विधिमंडळ समालोचन हा कार्यक्रम आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.